मला एक सांगा आता, हिरडा कारखाना हा जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आहे हिरडा कारखाना, तर ह्याच्यामध्ये देखील रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
हां हां हां.
परंतु आता हे जे हे जे चालू आहे तर याच्याकडे कशा पद्धतीने पाहतोय तू?
म्हणजे हिरड्याला आता सध्या तर काहीच भाव नाही.
कारण आज
ह्या व्यापाऱ्या लोकांनी एवढं शेतकऱ्यांनी बुडवले का त्याला अजिबात मार्केट नाही.
हं.
आता अं, महामंडळ घेत होतं तर ते पण बंद केले.
हं.
पहिले घेत होते व्यवस्थित, आता त्याच्यात एक नंबर दोन नंबर चाळण लावून घ्यायला लागले आणि व्यापाऱ्यांनी अशी लुटालूट केले का त्याला आता कवडी भालाचं त्या हिरड्याला ह्या नाही. आ हा आता आहे प- पन्नास साठ रुपये असा भाव चालेल.
काय भाव आहे सध्या? काय भाव आहे? बरं.
आणि त्याचं वेचणे म्हणजे एवढं रिस्की काम आहे, पडलं बिडलं तर त्याला काय अपघाती काय, त्याला विमा नाही काही नाही.
हं, हं, हं.
त्याच्यासाठी सरकारने त्याच्यासाठी विमा उतरवला पाहिजे.
आणि आपल्याकडे जो हिरडा कारखाना आहे हा कोणत्या म्हणजे ब- काय बेसवरती तिथं उभा आहे मग?
हां, चालू नाही कारखाना. निदान स- स- अ, हिरड्याला तर थोडाफार भाव भेटला असता, पण आ, झाला असता.
रोजगार उपलब्ध झाला असता त्यातून? बरं.
आणि त्याच्यात हे आमच्या आता हिरडा आमच्या घ- घरामध्ये गेल्या वर्षाचं दोन दोन वर्षाचं पडून त्याला भावच नाही ना. आमचे केलेलं कष्ट वाया चालले ते, असं म्हणजे वाटलंय का फेकून द्यावा अशी परिस्थिती झालेली.
याचं मार्केट कुठे आहे सध्या?
हा, त्याचं मार्केट आता जुन्नरचे व्यापारी आता इकडं कमी भावानं मागत येतं.
हं.
आता नसल्यामुळे आमच्याकडे काय रोजगारी नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला विकणं भाग आहे.
बरं, हां. बरं.
शेवटी आठ महिना काढायचा म्हणजे तर थोडंफार विकणंच आहे असं.
हं, हं. अजून काय सांगायचं? कारण आता तू एक प्रश्न अ, प्रकर्षाने मांडला आहे, परंतु अजून अ, इतरही प्रश्न आहेत. आता पाण्याच्या समस्या तुमच्या भागामध्ये जास्त प्रमाणात भेडसावते.
हा ना. हा, पाणीच्या संदर्भात आता जलजीवनची कामं चालू, पण ती पण बंद जाते.
हं.
ते आमच्या इकडे तर दोन दोन टाक्या झाले, ते अर्धवट काम झाले, ते अजून पाईपलाईन सुद्धा काही झालं नाही. म्हणजे ती कामं पूर्ण व्हायला पाहिजे जलजीवनची. पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे आमच्या इकडे.
बरं. नाही, याच्यावरती अ, लक्ष देत नाही का कोणी?
म्हणजे प्रशासन अजिबात अजिबात लक्ष देत नाही, कोणी बघायला इथं ये- त्याला वेळच नाही. बघा निवडणुका आल्या का ते येतात तेवढ्या मोठं, हा तुमचं काम होतील आता चालू करायचे, निधी ना- निधी नाही, पण तुम्ही अं, वरती प्रयत्न तर मा मांडायला पाहिजे ना तुम्ही.
भोंगळा कारभार चालू आहे असं वाटतंय.
हा हा वाटते असं.
मला एक सांगा, आता पाण्याच्या समस्या देखील तू सांगितली, परंतु इतर आता बेरोजगारीचा प्रश्न तू महत्त्वाचा मांडला, तर तरुणांसाठी अजून काय केलं पाहिजे?
तरुणांसाठी आता क- काय आता हिरडा आता तेवढाच एक अं, वरच्या पट्ट्यात तर तेवढाच आहे काय हिरडा हिरडा सोडून तर दुसरं काय रोजगार उपलब्ध नाहीये.
हे रोजगार मेळावा तर ठीकच आहे. अच्छा, हां.
हा, तर मग जुन्नर किंवा नारायणगाव या ठिकाणी जरी त्यांनी असे एम I D C साठी प्रयत्न जर केलं तर अं, त्यांनी रोजगार भेटू शकतो पुण्याला जाण्यापेक्षा.
नाही नाही, परंतु हा प्रश्न, हा जो प्रश्न आहे हा जिल्हा पातळीवरचा नाही, हा तर हा ज हां.
हा व- आहे वरच्या पातळीवर, पण म- प्रश्न मांडण्यात काय हरकत आहे. आपण ते यश भेटेल अगर नाही भेटेल, पण निदान जर लोक म्हणतील बा प्रश्न मांडला,
हं, हं, हं. अच्छा, हां हां. म्हणजे ही अपेक्षा आहे की बरं, हां.
हा अपेक्षा आमची का ते होईल असं आम्ही म्हणत नाही का लगेच आज मांडला उद्या लगेच ते होईल असं नाही, पण शेवटी प्रश्न शेतकऱ्याच्या मांडला.
हं, हं.
आता नुकसान भरपाईचे एवढं गंभीर प्रश्न की यंदा लोकांनी भात सुद्धा नाही येत.
बरं.
ते रो- रोगराई गेलेले, पावसानं एवढा धुमाकूळ माजवला, पंचनामे झाले.
पंचनामे झाले का इकडं? मग?
त्यांनी हेक्टरी साडेआठ हजार रुपये दिले, लोकांचे किती किती गेले, चार चार एकर हेक्टरमध्ये नुकसान झालेले. हे आठ हजार काय वसूल काय, आठ हजारमध्ये काय होते आजकाल? जर भात घ्यायला गेलं तर किती महाग आहे. हा, खत आलं त्याच्यामध्ये, एवढी मशागत करायची, ट्रॅक्टरला पैसे द्यायचं.
हं, हं, हं.
त्याच्यात सरकारने कंपल्सरी निदान एक हेक्टरी तरी पंधरा सोळा हजार रुपये द्या द्यायला पाहिजे, एक रकमी द्यायला पाहिजे होती.
हा, एक रकमी दिले पाहिजेत असं. हं. मला
त्यामुळे आता आता तर लोकांचं भाताचं मोठं एक गंभीर विषय म्हणजे भात नाहीच आहे या वर्षी.
बरं.
ओला दुष्काळ आणि जाहीर झालेले आमच्या पूर्ण भात गेलेले, रोगराई झालेली, नुकसान झालेले.
अच्छा, हां. म्हणजे नुकसान झाले मोठ्या प्रमाणात.
हा,
मला एक सांगा, आता तू मुद्दा चांगला काढला आहे. परंतु हा हा आता अ, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे या भागामध्ये कधी आलेत का? म्हणजे निवडणूक झाल्यापासून तर आतापर्यंत?
नाही बरं का आमदार साहेब आले नाही बरं का, पण आमदार साहेबांनी यावं आमच्या गावा गाव भेटी द्यावा, आमच्या बघावं परिस्थिती काय आहे.
हं. हं, हं. हां.
इकडे वाघाचं एवढं भयान, आमच्या इकडं आमच्या इकडं संध्याकाळचं सारखं वाघ बिघ फिरतात, बाहेर जायला मार्ग नाही. आता पोरं बिरं आता ठीक आहे, आमच्या इकडे घटना नाही घडल्या, पण प्रशासन वाट बघते का एखादा न्यायला पाहिजे खालच्या भागा.
हा बित
आणि आता हे पण हे झालं समजा कुमशेत इकडे नेतात, पिंपळवंडी तिकडे मोठं बारीक पोरगी छोटीशी गेली.
हं, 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 हं. बरोबर आहे. हं.
पण अशा घटना घडू नये भविष्यात, घडू नये, पण त्याच्यासाठी प्रशासनाचं लक्ष दिलं पाहिजे, वन खातं द्यायला पाहिजे.
वन खातं लक्ष देतं की नाही का?
हा, वन खातं येत नाही नुसतं आता कंप्लेंट दिली का ते येत नाही.
वन खातं येत नाही का?
आता घटना घडल्याशिवाय वन खाते काय जागृत होत नाही.
हं.
त्यांनी वाटत आहे का घटना घडली तर तिथं ते वन खाते येईल, पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे लोकांनी तक्रारी दिल्या तर बुवा इथं पिंजरे बिंजरे लावले पाहिजे.
हं, हं.
आता आमच्या घाटात पण वाघ भरपूर लोकांनी दिसतंय, दिवसा ढवळ्या दिसतंय.
मला एक सांगा, आता त्या रस्त्याची एक मोठी समस्या आहे तुमच्या भागात.
हा, रस्त्याची, हा रस्त्याचं एवढंच.
रस्त्याचं काय सांगाल? कारण हा पण तालुका पातळीवरचा विषय आहे. जुन्नर ते डायरेक्ट आंबे हातवीजपर्यंत हा मोठ्या प्रमाणात रस्ता बिकट परिस्थितीचा आहे.
हा,
काय सांगशील याच्यावर?
आमदार साहेबांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये रस्त्याची फार बिकट अवस्था आहे.
हं, हं.
जुन्नरला यायचं म्हणलं का नुसतं खड्डा का एखाद्या गतिरोधक ना चालू आहे असं म्हणजे परिस्थिती आहे.
हं, हं. बरोबर आहे.
गाडी जायला चान्स नाही. आता आमच्याकडे एस टी सुद्धा बंद झालेली बाराची, त्याच्या कारण ते म्हणले गण दिवाळीला गाड्या बाहेर कोकणात पाठवल्या, तिकडे ते चाकरमान्यांनी पाठवल्या.
का बरं? हं, अजून आले नाहीत.
अजून एस टी आमच्याकडे चालू झाली नाही, आमची अजून एस टी बंद करून टाकली.
का बरं?
काय आता ते डेपोवालेलीच माहिती कशामुळे बंद केली त्यांनी एस टी.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना काही?
ते म्हणतात बंद झाले, एस टी नाही आता, असंच त्यांचं उत्तर असते डेपोवाले.
हं. मग आता त्या एस टी जी येते समजा एकच येते का? मग एका एस टीमध्ये ज समजा दोन अ, बसच्या अ, जे लोकं असतील, प्रवासी असतील, तर ते एकाच बसमध्ये येतात मग?
एकच येते आता. त्यांनी असं केलंय का आता जी भिवाड्याला बस जाते ती आंब्या हातवीला, म्हणजे भिवाडा करून आंब्या हातवीला जायचे, म्हणजे वळवली अशी.
असे वळवले?
भयानक.
मग त्याच्यासाठी आमच्या दळणवळणाचा मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न. जुन्नरला जायचं म्हणलं का आमच्याकडे तेवढी एकच एस टी होती, ती पण बंद करून टाकली बाराची.
हं. ह्याच्यावरती कोणी गावकरी वगैरे कोणी आवाज नाही उठवत? गावकरी वगैरे काय काय सांगत नाहीत का?
गावकऱ्यांनी भरपूर, पण गावकऱ्याले प्रशासन जमानत नाही ना, तिथं विचार नाही.
जुमानत नाही.
एखादा पुढारी जर आवाज उठवला तर त्याचा दबाव जरा थोडं विचार केला जातो.
तुम्ही हे जे प्रश्न आहेत हं.
पण आम्ही सामान्य माणूस गेलो का ते ती उडवडीची बात म्हणजे उत्तरं देतात आम्हाला, असे जरा उद्धटपणे बोललं जातं आमच्याशी. गंभीर प्रश्न आमच्या इथं भरपूर जणांनी वाईट दिलेले आहेत, म्हणजे सरपंचांना पण दिलेले, कार्यकर्त्यांनी पण दिलेले आहेत.
बाईटचा इफेक्ट होत नाही असं म्हणायचं.
हा हा होत नाही.
अच्छा. अजून काय सांगशील? इतर समस्या अजून?
आता तेवढंच आमच्या काय बेरोजगारी आणि आता नुकसान, हा तेवढे करा.
बेरोजगारी, वाघाची भीती आहे, अ, दळणवळणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे.
वाघाची भीती, हा प्रश्न, हा एस टी आमची चालू करावी असं आम्हाला वाटते. म्हणजे आमच्या दळणवळणाचा भरपूर दोन होते, एक बा बाराची होती, म्हणजे सकाळ म्हणजे दहाला येत होते.
किती बस असायच्या तुमच्याकडे तरी? कोणते कोणते? नाही, नाव काय आहे? नाव काय होते?
आंबे हातीच बस हा होती, एकच होती बाराची, आणि संध्याकाळचं मुक्कामी येते.
आंब्यातीच बस एकच होती का तेवढी? हां. बरं.
मग बघा ना आता आम्हाला जायला सुद्धा नाही, जुन्नरला गेलो का एकदा गाड्या.
मग येता जाता कसं तुम्ही?
हा आता हे असंच जे बॉले जे बॉलेले द्यायचं आणि यायचं, ते जे बॉले लवकर आले तरी तर इंगोळाशी यायचं म्हणलं का पाय पाय घाटाने यायला लागते.
येता जाता कसं काय? हं, हं.
आता ठीक आहे, मोटरसायकल झाल्यात म्हणून ठीक आहे, काही लोकांका आता काय सगळ्यांकच मोटरसायकल असं नाही ना.
हं, हं, हं.
तर म्हातारे माणसं गेलं तर निदान त्यांनी होती बा बाराची एस टी जात होते, म्हणजे जुन्नरला जात होते, पण आता ती पण बंद करून टाक.
हं, हं, हं. म्हणजे ते सोयीचं वाहन होतं बुवा.
हा ती हा ती चालू करावी असं माझं मत आहे.
आता तेच बंद झाले. अच्छा. धन्यवाद मित्र.